जीवनाच्या प्रत्येक वळणावर आठवण तुमची राहील. तुम्ही आमच्यात नसला तरी स्मृतीचा सुगंध दरवळत राहील. कितीही दूर गेला तरी तुमची आठवण आमच्या स्मरणात राहील. कळविण्यास येते की आमचे परमपूज्य वडील स्वर्गीय कैलास दादासाहेब बोरावके यांचे प्रथम पुण्यस्मरण मिती श्रावण शके एकोणावीसशे शेहेचाळीस मंगळवार दिनांक तीन नऊ दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता होणार आहे. तरी सदर कार्यक्रमास आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. महाराष्ट्रातील लाखो तरुणांचे प्रेरणास्थान युवा कीर्तनकार हरिभक्त परायण श्री चैतन्य महाराज वाडेकर यांचा प्रवचनाचा कार्यक्रम सकाळी दहा वाजता होईल. आपले नम्र श्रीमती सरला कैलास बोरावके पत्नी, श्री आकाश कैलास बोरावके मुलगा, सौ भाग्यश्री आकाश बोरावके सून, सौ पल्लवी गुरमीत सिंग डडियाल मुलगी, समस्त बोरावके परिवार. ठिकाण कलश मंगल कार्यालय, kopargaon, जिल्हा ahamadnagar. मोबाईल नंबर सत्याऐंशी सदुसष्ट एकोणसाठ चौदा एकोणसत्तर.